देवेंद्रजी काय म्हणले, चारी थान ही वासराचीच आहेत, मी सगळं दूध वासरांनाच देणार. मग पवार साहेबाला 9वा महिना लागला आणि कळा सुटल्या. ते म्हणलं माझ्या चिल्या पिल्यांचं कसं होयाचं? अरे पवार साहेब, तुमच्या चिल्या पिल्याने कारखानं हाणलं, बँका हाणल्या, सूतगिरण्या हाणल्या, पण पवाराला मानावं लागेल, एवढं हाणलं तरी सुद्धा भाषणात आता म्हणतया मला महाराष्ट्र बदलायचा आहे, मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे. कसला तुला चेहरा? तुझ्या चेहऱ्यासारखा पाहिजे का? तुला कसला चेहरा पाहिजे?
गोपीचंद पडळकर यांच्यासाठी आयोजित केलेल्या प्रचारसभेत सदाभाऊ खोत यांची जीभ घसरली. जत येथील प्रचारसभेत शरद पवार यांच्यावर टीका करताना त्यांनी अगदी खालच्या स्तरावरची भाषा वापरली होती. त्यावर घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतप्त झाले. अजित पवार, अमोल मिटकरी यांनी सदाभाऊंना खडेबोल सुनावल्यानंतर त्यांनी या विषयावर दिलगिरी व्यक्त केली आणि मी जी भाषा वापरली ती गावगाड्याची भाषा आहे. या भाषेमुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं त्यांनी सांगितलंय.
काल सांगलीच्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार यांच्याविषयी एक वादग्रस्त विधान तुम्ही केलेलं आहे आणि या वादग्रस्त विधानाचा शरदचंद्र पवार गटाकडून आपला निषेध व्यक्त केला जात आहे. भाऊ, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझा कुणाच्या व्यंगत्वाकडं बघून बोलण्याचा हेतू नव्हता. ही गावगाड्याची भाषा आहे, परंतु काही लोकांनी त्या शब्दांचा अर्थाचा विपर्यास केला आणि त्यातून जर कुणाच्या भावना दुखवल्या असतील तर त्या भावना निश्चितपणानं आम्ही मागे घेतो, दिलगीर व्यक्त करतो. कारण गावगाड्याची भाषा आहे, एखादा आभाळाकडे बघून बोलायला लागला तर आम्ही म्हणत असतो आरशात जाऊन बघ जा. आणि गावगाड्याची भाषा समजायला मातीमध्ये रुजावं लागतं, झुजावं लागतं, मातीमध्ये राबावं लागतं आणि मातीमध्येच भरावं लागतं. त्यावेळी गावाकडची आणि मातीची भाषा समजते.